गोवंश हत्या पूर्णपणे रोखायची असेल तर गोवंश विक्रीवर सुद्धा बंदी आणावी, डॉक्टर परवेज अशरफी. नगर महाराष्ट्रामध्ये गोवंश हत्याबंदी कायदा लागू करून त्याची अंमलबजावणी करण्यात आली. जो व्यक्ती गोवंशाची वाहतूक करत असेल किंवा जनावरांची कत्तल करत असेल ते दोषी आहेत. त्यांच्यावर कारवाई होत असताना जागोजागी दिसत आहे. परंतु जो गाय आणि त्याचे वासरू विकत असेल मग तो कोणत्याही परिस्थितीत असो, त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई होत नसल्याने गोवंश ही सर्रासपणे बाजारात विकली जाते. एकीकडे गोवंश हत्याबंदी करायची, कायद्याने अंमलबजावणी करायची आणि दुसरीकडे बाजारात विकण्यास प्रतिबंध नाही. याचा अर्थ की राज्यात गुटखाबंदी कायदा आहे, परंतु त्याच्या कंपनीला निर्यात करण्याची कोणतीही बंदी नाही. गोवंश हत्या पूर्णपणे रोखायची असेल तर गोवंश विक्रीवर सुद्धा बंदी आणावी लागेल. जर कायद्यात बदल करून गोवंश विकणाऱ्यांवर कायदेशीर कारवाईची तरतूद केली तर मग गाय आणि गोवंश विकणे बाजारात बंद होईल. त्यामुळे गोवंश हत्या हे 100% थांबेल. यासाठी सरकारने पुढाकार घ्यावा ही जनतेची इच्छा आहे. त्याचप्रमाणे जे जनावरांना काही धार्मिक जातीवादी संघटनांमार्फत किंवा पोलीस प्रशासनामार्फत पकडले जातात त्यांना न्यायालयाच्या आदेशाने गौशाळात पाठवण्यात यावे. परंतु या गोशाळेचे कोणत्याही प्रकारचे ऑडिट होत नसल्याचे दिसत आहे. त्यामुळे गोशाळेत पाठवलेली जनावरे सुरक्षित आहेत की नाही हा प्रश्न सामान्य जनतेला पडला आहे. कारण काही दिवसापूर्वी बीड जिल्ह्यातून जनावरे पकडून त्याला गोशाळेत पाठवण्यात आले होते. जेव्हा त्या व्यक्तीने न्यायालयाच्या आदेशाने गोशाळेतून आपले जनावरे सुटका करून घेण्यास गेला तेव्हा त्याला मोठा धक्का बसला. जे जनावरे त्याचे पकडण्यात आले होती त्यापैकी एकही जनावर तिथे नव्हते. त्याऐवजी त्याला दुसरे जनावर गोशाळेतील लोकांनी दिले. याचा अर्थ पकडलेले जनावरे कोणत्या ना कोणत्या मार्गाने गोशाळेतून गायब झाले किंवा गायब करण्यात आले. तसेच गोशाळेत जेव्हा सर्व सुविधा पुरवण्यात येते तर तिथे जनावरांचे मृत्यू होण्याचे कारण काय आणि मृत्यूचे प्रमाण किती? न्यायालयाचे आदेश झाल्यानंतर खरंच संबंधित व्यक्तीला त्याचे पकडलेले जनावर दिले जाते का? त्याला दम देऊन दुसरे जनावरे त्याच्या गळ्यात मारले जाते? दोन्ही विषय खूप महत्त्वाचे असून भारतातील बहुसंख्य नागरिकांच्या आस्थेशी जुडलेले, यामुळे या विषयाचा गांभीर्यपूर्वक विचार करून कायद्यात बदल घडून दोषींवर कारवाई करावी. जर गोवंशाची विक्री केली नाही तर कोणीही वाहतूक करणार नाही आणि कोणीही कत्तल करणार नाही असे आमचे ठाम मत आहे, असे एमआयएमचे ahmednagar जिल्हाध्यक्ष डॉक्टर परवेज अशरफी यांनी निवेदनाद्वारे मुख्यमंत्री, गृहमंत्री, उपमुख्यमंत्री अजित पवार, अल्पसंख्याक आयोग, पोलीस महासंचालक, महाराष्ट्र शासन, जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, पालकमंत्री ahmednagar यांना केले आहे.